आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीला या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. मुंबई महापालिका निवडणुकीसाठीच्या मतदार यादी संदर्भातली एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. मुंबईच्या मतदार यादीत दुबारच नव्हे तर एकशे तीन वेळा चार व्यक्तींची नावं असलेले मतदार समोर आले आहेत. मुंबईत तब्बल चार लाख तेहतीस हजार व्यक्तींची नावं मतदार म्हणून एकापेक्षा अधिक वेळा नोंदवली गेली आहे. चार लाख तेहतीस हजार व्यक्तींची नावं वारंवार नोंदवली गेल्यानं अशा डुप्लिकेट मतदारांची संख्या अकरा लाखांवर पोहोचली आहे. मात्र या दुबार मतदारांची फोटोसहित यादी पालिकेकडे प्राप्त झाली आहे. ऑफिसमध्ये बसून दुबार मतदारांवर आता काम केलं जाणार आहे. तर दुबार मतदारांची संख्या अकरा लाखांवर पोहोचली आणि सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे चार लाख व्यक्ती अशा आहेत ज्यांची नावं एकापेक्षा अधिक वेळा नोंदवण्यात आलेली आहे आणि मतदार यादीत एकशे तीन वेळा म्हणजे चार व्यक्ती अशा आहेत त्यांची नावं एकशे तीन वेळा नोंदवली गेलेली आहेत. अतिशय धक्कादायक बातमी म्हणावी लागेल. दुसऱ्या टप्प्यातल्या महापालिका निवडणुका आता अगदीच तोंडावर आहेत आणि त्याच मनपा निवडणुकीच्याच पार्श्वभूमीवर मतदार यादी संदर्भातली सगळ्यात मोठी बातमी आपण N D T V मराठीवर बघतोय. मतदार म्हणून एकापेक्षा अधिक वेळा नोंदवल्या गेलेल्या व्यक्ती मुंबईमध्ये, एकट्या मुंबईत जवळपास चार लाख तेहतीस हजार आहेत ज्यांची नावं एकापेक्षा अधिक वेळा नोंदवली गेली आहेत. ऋतिक गणकवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेत. ऋतिक, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सौरभ, आपण बघतोय की मागच्या काही काळामध्ये महापालिकेने जेव्हा ही यादी निवडणूक आयोगाकडून मागवली होती, निवडणूक आयोगाने देखील स्क्रीनिंग करून राज्यामध्ये जवळपास अकरा लाख, मुंबईमध्ये जवळपास अकरा लाख मतं जे आहे ते दुबार असल्याचं सांगितलेलं होतं. त्या अनुषंगाने मुंबई महापालिका जी आहे ती आता काम करायला सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला महापालिकेकडून सर्व जे दुबार मतदार आहे त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांची तपासणी करण्यात येणार होती. मात्र वेळ जो आहे तो अपुरा पडत असल्यानं आता सुरुवातीला जी स्क्रीनिंग आहे ती स्क्रीनिंग पुन्हा एकदा येथे वापर करून, कारण की वय, नाव आणि त्या व्यक्तीच्या सोबतचा जो पार्टनर आहे त्यांचं नाव, त्याच्या अशा अनेक चार ज्या स्क्रीनिंग आहेत त्या स्क्रीनिंगच्या माध्यमातून हे नावं आलेले होते. मात्र यामध्ये फोटो नव्हते. आता निवडणूक आयोगाकडून फोटो देखील आलेले आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी डबल फोटो असतील तेच दुबार मानले जातील आणि त्यांच्या घरी जाऊन जी प्रतिज्ञापत्रक आहे ते प्रतिज्ञापत्रक साईन करून घेतलं जाणार आहे आणि त्यावेळेस त्यांना दुबार मतदानाचा जो हक्क आहे तो बजावता येणार नाहीये. अशा पद्धतीची रणनीती जी आहे ती आता सध्या महापालिकेकडून सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दहा तारखेपर्यंत महापालिकेमध्येच सर्व जे नावं जे अकरा लाख दुबार मतदान आले, आलेले आहेत त्या सर्व दुबार मतदारांची पुन्हा एकदा स्क्रीनिंग होणार आहे, पडताळणी होणार आहे. तसेच यामध्ये आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे चार लोकांचे नावं जे आहेत ते एकशे तीन वेळा या याद्यांमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे हे देखील धक्कादायक बाब आहे. अशांची देखील घरी जाऊन पडताळणी होणार आहे आणि त्यांना एकदा जो मतदानाचा हक्क आहे तो प्रतिज्ञापत्रक साईन करून त्यांच्याकडून तो दिला जाणार आहे.
निश्चितच ऋतिक, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.